असं आहे की महाराष्ट्रातल्या जनतेनं विचार केला पाहिजे की सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष देखील तितकाच तुल्यबळ का असावा, आणि जर विरोधी पक्ष हा जर तुल्यबळ नसेल तर सत्ताधारी पक्ष हा किती बेजबाबदारपणे वागू शकतो, सत्ताधारी पक्ष हा सर्वांना ग्रहित कसा चालू शकतो, त्याचं उदाहरण म्हणजे येत्या आठ तारखेला जे नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन होणार आहे हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. आज कामकाज सल्लागार समितीची मीटिंग झाली, त्याच्यामध्ये नागपूरमध्ये होणाऱ्या हिवाळी अधिवेशनासंदर्भात चर्चा विनिमय झाली झाला. मूळ आम्हाला कार्यक्रम दिला होता तो बारा डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर, आठ डिसेंबर, बारा नाही सॉरी आठ डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर. परंतु सुरुवातच करत असताना सत्ताधारी पक्षानं हे अधिवेशन आपण एक आठवडाच चालवावं किंवा एक आठवडा चाललं तरी खूप झालं अशा पद्धतीचा सत्ताधारी पक्षाचा मूड होता आणि सत्ताधारी पक्ष त्या विषयावर आग्रही होता. आम्ही सत्ताधारी पक्षाला नाना तऱ्हेनं सांगितलं की अवेळी पडलेल्या पावसामुळे संपूर्ण महाराष्ट्र उद्ध्वस्त झालाय, तुम्ही मंत्रिमंडळामध्ये शेतकऱ्यांना मदत करण्याची घोषणा केली आहे, परंतु खऱ्या अर्थानं ती घोषणा ही विधिमंडळाच्या फ्लोअरवर चर्चेला आली पाहिजे, त्याच्यावर विस्तारानं चर्चा झाली पाहिजे. आपण जे बोललात ते खरं की खोटं हे एकदा महाराष्ट्राच्या जनतेला कळलं पाहिजे. आणि म्हणून अधिवेशन हे दोन आठवड्याच्या ऐवजी तीन आठवडे घ्या असा आमचा आग्रह होता. तीन नाही तर किमान ठरल्याप्रमाणे दोन आठवडे तरी अधिवेशन घ्या हा आमचा हट्ट होता, परंतु सरकारनं हा हट्ट मान्य केला नाही आणि अधिवेशन हे चौदा तारखेला गुंडाळण्याचं जाहीर करून टाकलं.
सर, विरोधी पक्ष नेत्या
कुठेतरी सरकारच्या अडचणी आहेत, त्यामुळे हे अधिवेशन एक आठवड्यापुरतं आणून ठेवलंय.
असं आहे की सत्ताधारी पक्ष हा संख्येनं भरपूर आहे, खूप मोठा आहे, पाशवी बहुमत आहे, परंतु विरोधकांच्या प्रश्नांना सामोरं जाण्याचं त्यांच्यामध्ये नैतिक धाडस नाही. सगळ्या क्षेत्रामध्ये सगळ्याच घटकांना त्यांनी घोषणांनी फसवलेलं असल्यामुळं सत्ताधारी पक्ष संख्येनं जास्त असेल, परंतु विरोधी पक्षाच्या भडीमारापुढे विरोधी पक्षाच्या प्रश्नांना उत्तर देण्याचं धाडस आणि उत्तर ही सत्ताधारी पक्षाकडे नसल्यामुळं सत्ताधारी पक्ष हा अधिवेशन वाढवून घेण्यास तयार नाही.
सर विरोधी पक्ष नेत्याच्या संदर्भात तुम्ही मागणी केली का? आजच्या संपूर्ण सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये काय उत्तर सरकारकडनं देण्यात आलेलं आहे?
मी सरकारला हे सांगितलं की आज वरचा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते त्यांचीही मुदत संपलेली आहे, विधानसभेच्या विरोधी पक्षनेत्याच्या नावाची घोषणा झालेली नाही, आपल्या लोकशाहीची ही परंपरा आहे, लोकशाहीचं शान आहे, लोकशाहीची एक आपल्या सर्वांना जर का बूज राखायची असेल तर घटनेमध्ये, नियमामध्ये, कायद्यामध्ये विरोधी पक्षनेता हा असलाच पाहिजे. विरोधी पक्षनेता हा संविधानिक पद आहे, त्याला कायद्यामध्ये आधार आहे. उपमुख्यमंत्री पद ही पदं संविधानिक नाहीत. उप उपमुख्यमंत्री पद ही पदं कुठेही नियमामध्ये नाही. ही तुम्ही तुमची केलेली राजकीय सोय आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना असेल, विधिमंडळ नियम असेल, प्रथा परंपरा असतील, याच्यामध्ये विरोधी पक्षनेता हा असलाच पाहिजे अशा पद्धतीची तरतूद आहे. आणि म्हणून येत्या अधिवेशनामध्ये दोन्ही सभागृहाचे विरोधी पक्षनेतेपद तुम्ही या ठिकाणी जाहीर करा अशा प्रकारचा आग्रह आम्ही धरलेला आहे.
परंतु सरकारकडनं काय मागणी करण्यात, सरकारकडनं काय उत्तर देण्यात आलं सर? सर सरकार सरकारकडनं या प्रश्नाला उत्तर काय देण्यात आलं? सरकार गंभीर आहे का या प्रश्नाला घेऊन? काय परिस्थिती काय?
सरकार सभागृहाच्या बाहेर बोलताना खूप गंभीरपणे बोलतं. सरकारच्या वतीनं आम्हाला काही अडचण नाही, आमची संख्या खूप मोठी आहे, विरोधी पक्षनेता असलाच पाहिजे, आम्हाला काही अडचण नाही, असं खूप साळसूदपणे बोलतात. परंतु तो कार्यक्रम विधिमंडळामध्ये येईल अशी अपेक्षा ठेवण्यापलीकडे आज आपल्या हातामध्ये काही नाही.
तर या निवडणुकीमध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये पाहिलं तर सगळ्यामध्ये
मला माहित नाही कुठे राजकीय शिमगा झाला तो, आणि मी कोणावरही नाराज नाही आणि मी कुठेही नाराज नाही.
पण सगळ्यात जास्त चर्चा ही कोकणामध्ये चालू आहे जाधव साहेब.
पण काल निवडणूक झालेली आहे, पण त्याचा निकाल हा एकवीस तारखेपर्यंत गेलेला आहे,
सर्वात जास्त चर्चा या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये कोकणाची आहे. एकीकडे पैशांच्या बॅगा सापडत आहेत, तिकडे स्वतः तिकडे जाऊन तिकडे कंप्लेंट सुद्धा करत आहेत, मात्र सरकार काही बोलत नाहीये. अशामध्ये याला जोडून असा प्रश्न आहे की निकाल आता थेट पुढे ढकलण्यात आलेला आहे.
पुढे ढकललाय.
निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था आहे की कुठल्या पक्षाच्या कार्यालयामध्ये बसून काही निर्णय होतात असं सर्वसामान्य माणसाला वाटावं अशी परिस्थिती आहे. बावीस तारखेला कोर्टानं निर्णय दिल्यानंतर एक तीस तारखेपर्यंत निवडणूक आयोग चोवीस नगरपालिकांच्या निवडणुका पुढे ढकलण्याची घोषणा करत नाही. तीस तारखेला करतं, मतदानाच्या एक दिवस अगोदर. काल मतदान होतं दोन तारखेचं, दुपारी निवडणूक आयोग जाहीर करतो की आता तीन तारखेला मतमोजणी होणार नाही, किंवा कोर्ट जाहीर करतं तीन तारखेला मतमोजणी होणार नाही तर एकवीस तारखेला होणार आहे. आणि म्हणून या लोकशाहीची, या निवडणुकांची थट्टा उडवण्याचं काम सत्ताधारी पक्ष आणि त्यांच्या ह्या नावाला असलेल्या स्वायत्त संस्था, ह्या नावाला यांची स्वतःची स्वायत्तता आता राहिलेली नाही. हे आता आयोग फायोग जे हे आहेत हे फक्त मला वाटतं कोणाच्या तरी इशाऱ्यावर काम करणारे लोक झालेले आहेत आणि म्हणून या सगळ्या गोष्टींची अशा पद्धतीनं वाताहत लागलेली आहे.
एकीकडे मुख्यमंत्री म्हणत आहेत की निवडणुका पुढे ढकलणं हे चुकीचं आहे, मात्र अशा पद्धतीमध्ये दुबार मतदाराचा जेव्हा मुद्दा येतो त्यावेळेला मात्र मुख्यमंत्र्यांकडून बाजू घेतली जाते निवडणूक आयोगाची, याकडे कसं पाहता?
ये थांबे थांबे, मराठी होऊ दे ना.
असं आहे की तुम्हीच सांगता की एका वेळेला मुख्यमंत्री निवडणुकाच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयाच्या विरोधात बोलतात, एक एकदा राज्याचे मुख्यमंत्री निवडणूक आयोगाच्या निर्णयाच्या बाजूने बोलतात असं तुम्ही म्हणता. याचा अर्थ महाराष्ट्राला पाहायला मिळालं की निवडणूक राज्याचे मुख्यमंत्री हे दोन तोंडानं बोलतायत, हे बरं झालं.
कब से लेकर कब तक महाराष्ट्र सरकार का शीतकालीन सत्र होगा और आप लोगों की क्या मांग?
ऐसा है कि आठ दिसंबर को ये शीतकालीन सत्र की शुरुआत हो जाएगी और चौदह तारीख को ये सत्रकालीन सत्र ये समाप्त हो जाएगा जाएगा। ज्यादा करके ज्यादा करके सात दिन के लिए, सिर्फ और सिर्फ सात दिन के लिए नागपुर में ये विंटर सेशन चलाया जाएगा, ताकि ये पूरा खर्चा करना या तो टाइम पास निकालना या तो हमने ये सेशन कर विदर्भ के लिए किया, बस इतना घोषणा करने के लिए ही ये सेशन है. किसी को न्याय देने के लिए, किसी को भी हक दिलाने के लिए, फार्मर को, कामगार को, महिलाओं को, किसी को ही मदद करने के लिए सत्र काम नहीं आएगा.
विपक्ष की क्या मांग थी, क्योंकि बहुत बड़े पैमाने पे जो है नुकसान हुआ है.
हमें जब कार्यक्रम पत्रिका दी गई थी तो आठ दिसंबर से उन्नीस दिसंबर तक यह सत्र चला जाए, जाएगा, ऐसी हमें कार्यक्रम पत्रिका मिली थी. हमने कहा था उन्नीस दिसंबर के आगे और एक हफ्ता आप सेशन चलाइए ना, तो कम से कम उन्नीस तारीख तक तो चलाइए, लेकिन रूलिंग पार्टी, सत्ताधारी पार्टी बिल्कुल मानने के लिए तैयार नहीं. उन्होंने ज्यादा से ज्यादा हम लोग चौदह दिसंबर तक सेशन चलाएंगे, उसके आगे हम नहीं चलाएंगे, उन्होंने फाइनल किया.
भास्कर जी, सवाल ये है कि एक बार फिर नेता विपक्ष के बिना सदन चलेगा?
ऐसा हमने ये मुद्दा आज उठाया कि दोनों सदन के विरोधी पक्ष नेता पद खाली है और ये डेमोक्रेसी के लिए शोभा नहीं देता, ये डेमोक्रेसी के हित में नहीं है. डेमोक्रेसी रहेगी, कॉन्स्टिट्यूशन रहेगा, नियम रहेगा, कानून रहेगा, उसमें अपोजिशन लीडर होना ही चाहिए, ये कानूनी तरतूद है. राज्य के डेप्यूटी सी एम, उप मुख्यमंत्री महोदय, ये कानूनी तरतूद नहीं है, ये डेमोक्रेसी में और संवैधानिक पद नहीं है. फिर भी आप दो दो डेप्यूटी सी एम बनाते हो और एक अपोजिशन लीडर बनाते नहीं. ये आप लोकशाही, जिसको डेमोक्रेसी बोलते हैं, उसका आप यहाँ गला घोट रहे हैं, हमने बता दिया.
या निवडणुकीमध्ये वीस
लोकल बॉडी चुनाव में जो गड़बड़ी देखने को मिली है चुनाव के दौरान, कुछ पार्किंग को लेकर भी तय कई तरह की बातें की जा रही है, उसको लेकर क्या कहना है?
जब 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 रूलिंग पार्टी हारने का मौका आता है तब तब इलेक्शन के जो इलेक्शन होने के बाद में वो जो बॉक्स होते हैं, बैलेट बॉक्स, मतदान पेटी होती है, उसको ई वी एम मशीन होते हैं, उसको रखा जाता है पेंडिंग. डर यही है, पेंडिंग रखने के बाद जहां जहां रूलिंग पार्टी को हारने का चांस लगता है वहां कोई गड़बड़ी होने का चांस है.
देशाच्या कृषी मंत्र्यांनी अ, अ, लोकसभेमध्ये सांगितलेलं आहे की अ, ब- महाराष्ट्र सरकारकडनं जे नुक- आता अतिवृष्टीमध्ये जे नुकसान झालं त्याबाबतीत प्रस्तावच केंद्राकडे पाठवलेला नाही,
केंद्रीय अतिवृष्टीनंतर शेतकऱ्यांना जी मिळणारी मदत आहे ती मागितलीच नाही किंवा तसा प्रस्ताव हा दिला नाही.
प्रस्ताव आलेला नाही.
मी सांगितलं ना की महाराष्ट्राच्या जनतेनं आता विचार करण्याची गरज आहे की सत्ताधारी पक्षाला किती मॅन्डेट द्यायचा, किती त्यांचे आमदार निवडून द्यायचे. विरोधी पक्ष दुबळा होणं, विरोधी पक्ष संख्येनं कमी असणं, विरोधी पक्ष कमकुवत असणं म्हणजे लोकशाही दुबळी होते. लोकशाही लोक लोकशाही ही दुबळी होते, विकलांग होते आणि ती विकलांग करण्याचं काम लोकांनी अधिकाधिक या सत्ताधारी तीन पक्षाचे आमदार निवडून आज केलेलं आहे. त्यामुळं सत्ताधारी पक्ष हा इतक्या मस्तीमध्ये आहे, एवढं नुकसान होऊन सुद्धा जर केंद्र सरकारच म्हणत असेल की आमच्याकडे प्रस्ताव पाठवला नाही तर हे सरकार शेतकऱ्यांचं मारक आहे, शेतकऱ्यांच्या विरोधक आहे आणि सरकार खूप मोठ्या मस्तीमध्ये आहे.
उद्धव ठाकरे कोरेगाव भीमा आयोगासमोर हजर राहिले नाही, त्यामुळे त्यांच्या विरोधात अटक वॉरंट जाहीर करा, जारी करा अशी मागणी प्रकाश आंबेडकरांनी.
मला माहित नाही, या संदर्भामध्ये मला काहीच माहित नाही.
अ, या निवडणुकीमध्ये वीस नेत्यांवरती आचारसंहितेचा भंगात भंगा
असं आहे की मुळामध्ये ते घाबरतात कारण त्यांची पापच एवढी आहेत. ते घाबरतात, त्यांच्या चुकाच एवढ्या आहेत. ते घाबरतात, त्यांनी नियमबाह्य कामच एवढी केलेली आहेत. ते घाबरतात, त्यांनी लोकांच्या मतांची चोरी करून लोकांना खोटी आश्वासनं देऊन ते सत्तेवर आलेले आहेत. त्यांना माहित आहे की विरोधी पक्ष जरी संख्येनं कमी असला तरी सुद्धा अधिकृतपणे जर विरोधी पक्ष नेता निवडला गेला तर आपल्याला बाप दाखवण्याचं श्राद्ध घालावं लागेल आणि म्हणून ज्यांच्याकडे बापही नाही आणि श्राद्ध घालण्याची हिंमत नाही म्हणून ते विरोधी पक्ष नेता निवडत नाही.
या या निवडणुकीमध्ये वीस नेत्यांनी आचारसंहितेचा भंग केल्याचं म्हणणं आणि ठपका हा निवडणूक आयोगाकडे ठेवण्यात आलेला आहे. याच्यामध्ये राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, त्यांची जी विधानं आहेत ही कुठेतरी मतदारांना प्रलो- प्रलोभनं देणारी अशा पद्धतीची आहेत, त्या अनुषंगाने त्यांच्यावरती कारवाई केली जाऊ शकते. तुम्ही कशा पद्धतीनं बघताय?
असं आहे की निवडणूक आयोग हे पूर्वीचे निवडणूक आयोग जे होते ते निवडणूक होण्यापूर्वी तीन महिने कुठल्याही आर्थिक लाभाच्या योजना जाहीर झाल्या तर त्याला स्टे देत होते. कोण मतदाराला आर्थिक लाभाच्या योजना जाहीर करून त्यांचं मतदान आपल्या पारड्यात पाडण्याचं किंवा त्यांचं मतपरिवर्तन करण्याचं जर योजना जाहीर झाली तर निवडणूक आयोग त्याला स्टे देत होता. पण आताचा निवडणूक आयोग हा आंधळा आहे, मुका आहे, बहिरा आहे आणि कोणाच्या तरी पार्टी कार्यालयात बसलाय की काय असं वाटतं. आता बोलून फायदा काय? आता बोलून फायदा काय? लाडकी बहीण योजना जाहीर झाली निवडणुकीच्या तोंडावर. परवाच्या दिवशी बिहारमध्ये प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये दहा दहा हजार रुपये गेले निवडणुकीच्या तोंडावर. कौशल्य विकास योजनेअंतर्गत प्रत्येक गावामध्ये दोन दोन सरकारी आम्ही या माणसं नेमणार भरणार म्हणून सांगितलं निवडणुकीच्या तोंडावर. परवांच्या दिवशी प्रत्येक मंत्री जाऊन सांगतोय की माझ्याकडे हे खातं आहे, माझ्याकडे ते खातं आहे, मी मालक आहे, तुम्हाला एवढे पैसे देईन. निवडणूक आयोगाचे कान डोळे काय उघडे आहेत की नाही? असायला पाहिजे की नाही? पूर्वी अशी घोषणा जाहीर झाली तर ताबडतोब त्याला स्टे दिला जायचा, ताबडतोब ती योजना रद्द केली जायची. आज निवडणूक आयोगाच्या नजरेखाली, निवडणूक आयोगाच्या समोर अशा पद्धतीने ज्या वेळेला भ्रष्टाचारी योजना आणि सरकारी पैसे वाटून, त्यांच्या खिशातले ते वेगळेच, पण सरकारी पैसे वाटून लोकांची मतं घेतय आणि निवडणूक आयोग सगळं हे उघड्या डोळ्याने बघतंय. निवडणूक आयोगाची स्वायत्त संस्था कसली आहे, आहे की नाही? आणि म्हणून आता बोलून फायदा नाही. निवडणूक आयोग फक्त बोलतंय, कारवाई काही करत नाही.
लोकसभा विधानसभेला एक मुद्दा होता, लोकसभा विधानसभेला
दोस्तों, रक्षा मंत्री राजनाथ सिंह का ये बयान आया है कि ये पूर्व पीएम नेहरू ने जो बाबरी मस्जिद बनाने के लिए फंडिंग जो है सरकारी खाते में से मांग की थी और इसका विरोध जो है, इसका विरोध ये सरदार वल्लभ वल्लभ भाई पटेल ने किया था। क्या कहना चाहते हैं?
ऐसा है, भारतीय जनता पार्टी के जितने भी नेतागण है वो कभी भी कुछ भी बोलते हैं तो स्वर्गीय पंडित जवाहरलाल नेहरू को ही गालियां देते हैं. पंडित जी नवाज स्वर्गीय पंडित जवाहरलाल नेहरू जी उन्नीस सौ चौंसठ में उनका देहांत हो गया. छत्तीस और पचास, इकसठ इयर्स, इकसठ तो साल हो गए, फिर भी तुम उनको गाली दोगे. इंदिरा गांधी का मर्डर उन्नीस सौ चौरासी में हो गया, उसको इकतालीस इयर्स, इकतालीस साल हो गए, फिर भी तुम उनको ही गाली दोगे. राजीव गांधी का मर्डर इक्यानवे में हो गया, उसका मतलब उनको तैंतीस इयर्स हो गए, तो भी गाली देंगे. गाली देके हम अच्छे कैसे हैं ये बताने की कोशिश कर रहे हैं, लेकिन लोग तुम्हें बारह साल सत्ता देने के बाद में तुमने क्या किया, तुमने कुछ भी नहीं किया, ये क्या किया करके तुमको जवाब देने के लिए तुम्हारे पास कोई जवाब नहीं. तो पंडित जवाहरलाल नेहरू हो, इंदिरा जी गांधी हो, राजीव गांधी हो, इनको गालियां देना यही वे नेता लोगों का, भारतीय जनता पार्टी के नेता लोगों का काम है.
लोकसभा विधानसभेला
भास्कर जी, प्रधानमंत्री कार्यालय को सेवा तीर्थ, प्रधानमंत्री कार्यालय को सेवा तीर्थ और राजभवन को लोक भवन नाम दिया जाएगा, इस तरीके का जो है फैसला लिया गया है.
मुझे उसके बारे में मालूम नहीं, लेकिन हमारे प्रधानमंत्री इंडिया में है क्या नाम देने के लिए?
जाधव साहेब, जाधव साहेब, जाधव साहेब.